आमच्या ठेवीचे केले काय? सहकार खाते हाय हाय. आमच्या ठेवीचे केले, आमच्या ठेवीचे केले काय? ठेवीदार संघटनेचा पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या मेहनतीचा. कोण म्हणतो देणार नाही? नाही, असा कसा देणार नाही?
आम्ही अ, ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत, जे इथं ठेवीदार उपस्थित आहे त्यांना पूर्ण अ, ठेवीची रक्कम मिळावी, हे शंभर टक्के आम्हाला मिळावी, ही आमची पहिली मागणी आहे. कारण ज्याला गरज आहे तोच इथं आलेला आहे, ज्याला गरज नाही तो आलेला नाही इथे. तर जे आज उपस्थित आहेत त्यांना शंभर टक्के हे प- आजच्या आज ज्या आठ दिवसात जो निर्णय होईल त्या आठ दिवसामध्ये त्यांना सर्व पैसे त्यांनी एन एफ टीने ट्रान्सफर करून द्यावे. आम्ही याच्यानंतर परत इथं येणार नाही.
नेमकं आंदोलन काय आहे? म्हणजे आपण उपोषणाला बसले ते दर
हा, आम्ही आज रोजी आहे ना दहा जून रोजी आम्ही आमरण उपोषणासाठीच बसलो आहे. बर, जर व्यावसायिक म्हणतील की आम्ही तुमचे पैसे देऊन देऊ तर आम्ही त्याच्यानंतर त्याचं हे करू. मग
कुठली स- कुठल्या पतसंस्थेत आपल्या पैसे आले?
आमच्या भाईचंद हिराचंद रायसोनी या पतसंस्थेमध्ये दोन हजार चौदा सालीपासून आम्ही याच्या अ, प- प- पाठपुरावा करतो आहे, पण आजपर्यंत आमचा याच्याविषयी काही त्यांनी निर्णय घेतलेले.